आणि वीस लाख रुपये दे आम्हाला बर ठीक आहे मी बी ते ठेवून घेतलं कुणून आणता एवढे पैसे तोपर्यंत करू कष्ट काहीतरी किती क्षेत्र ठेवत माझ्याकडे तुम्ही तीन एकर तीन एकर तीन एकराच्या एकर। एकर एकर बदल्यात तुम्हाला तीस लाख रुपये द्यायचे हा तीस लाख द्या तिचं व्याज वर्षाचे कस मिटवणार तुम्ही महिन्याला का वर्षाला वर्षाची वर्षाला देऊ आणि ती आख्खी मुद्दल सकट आमचं रान जे ठेवलंय ना ते आम्ही तीन वर्षात फिडून तीन वर्षात नाही फिटलं तर मग ते चार वर्षाची मदत देतो पण जर चार वर्षात तुमच्या कर्ज नाही फिटल समजून घ्या तर परत रानात पाऊल ठेवून देणार नाही करू काय करू नाही का असेल ते क्लिअर हा एक तयारी असलं तर सांगा लगेच जाऊन ये ना खरेदी आणि पैसे पटतय काय मी काय सांगितलं डॉक्यात बसले नाय तयारी करायच खरेदी चला मग चला खरेदी करून द्या पैसे घ्या आणि त्याचा व्यवस्थित वापर करा म्हणजे परत ती वेळ येणार नाहीत का जरा आता व्यवस्थितच करावं लागेल ते काय ऐकल का हा वस्तीवर जे बोलणं चाललंय ते खरं आहे का काय बोलणं चाललंय आपण तीस लाख रुपये घेतलेत म्हणे तुला कोण म्हणलं तर वस्तीवर सगळ्यांची चर्चा सुरू आहे की अगं मग आता तुला माहित नाही का ते लोक आपल्या दाराला रोज येते पण एवढी रक्कम आता आता। लोकच लो झालं ते आता तीस लाख रुपये त्यांच्याकडून घेतले तर आणि देऊन टाकावा आता दहा जण दारात येण्यापेक्षा एका कोण घेतले बरं नाव गपगा तुला काय माहित नाही काही नाही एवढी मोठी रक्कम पण किती पैसे आहेत ते मी बघेन ना आमचं आम्ही बघू ना व्यवहाराचं नाहीतरी मध्ये मध्ये करायचं व्हायचं बस तिथे काय जा गपगुबान आतापर्यंत घेतले तेवढे घेतले पैसे सोडून द्या विषय पण आता तरी काहीतरी काम धंदा करा ना जे घेतले आता ते फेडायसाठी आम्हाला कळत आहे की ते फेडायसाठी अजून दुसरे घ्यायचे रो, का बर रोज लोक घरी येतात ते चांगले पण आपण काम करू आणि फेडू ना पैसे काम करून फेडत नसतात आता ही तर ना ही फेडू आपण कसे फेडायचे मला माहिती आहे तुम्ही ना बोलूच देत नाही काही तुला काय माहित ना फीत त्यामुळे मध्ये बोलायचं नाही लग्न करून आणले ना मला बायको आहे ना तुमची मग कसं नाही बोलायचं आणि एवढ्या लाखाचं कर्ज करून ठेवलंय हो आता तरी कामधंदा करा आणि असले पैसे घेऊ नका लोकांचे अक्कल दिली आम्हाला मागून आले तिकड झाले हाव मग काय लोकांना चांगल्या घरी जायचे बघतात स्वप्न असं नाही ज्याच्या घरी कर्ज झालंय एवढं डोंगरावर आणि आता फेडणार कसं ते बी माहित नाही करतो आम्ही काय करायची ती जा चॅक करून लागले दुखायला जरा खाली मिळते ना दोन तीन ताई मग गप खा ना दुखी दुखी हिला कोणी सांगितलं काय रे झालं ना तुम्ही वस्तू चर्चा काय त्या ते लोकांना तेवढच लागत काय चाललंय हर्षद काय चाललो जर गावात गाडी पुसावं म्हणलं बोल की अरे काय कानावं ऐकलंय मी काय एवढा पैसे जर तुम्ही जर घ्यायला लागले हो ते फिटायचं कस काकू काय म्हणत सगळ्या गावाला माहित झालंय तीस तीस लाख रुपये तुम्ही जर याजाने घेताय कसे फिटायचे पैसे अरे बाबा आता काय करावा ते झालं कस काम ते करी ना तर तुम्ही नुसतं भान्या भाण्या इडत आहे तुम्हाला नुसते लोकांचे कार्यक्रम लागत आहे ते झालं खरं पण आता एकाच मिटा मिटवण्यापेक्षा मी काय म्हणते ह्यो येतोय तो येतोय तो येतोय एका जागेवरून तू उचल मग एकाच येत आहे आता तीस लाख हे तुम्हाला एक दीड एकर इकलं असतं अक्कल खाती गेलं असतं आता तीस लाखाचं या तुमच्या तु कव्हर नाही झालं तुम्ही कशा जेव फेडणार तेवढं ते पण नाही विचार नाही करता निर्णय झालं आता काय जमीन जाण्यापेक्षा असं वाटलं की बाबा गाण ठेवू कवर तीन कवर होईल का तेवढे बघा आता जेवण असतं तर सुधरा तो सवय जर भाने भाने हेंडाय सोडून नाही तुम्हाला माहित नाही आता प्रयत्न तर करू टापा हा <नागे। yed> <तूमाला मैण दूमात tous> तू, <tous tous> ना बंद करा क्षण असतात तुझ भाऊ चुलत भाऊ म्हणून सांगतोय मी हो सुतरांचा बरोबर आहे बाबा तू म्हणतो ते खरं ते असं काही मार्गच नाही का ना तर करावाच काय काम करा रानाने पीक घेत चोवीस तास उभा राहते इथं अरे यो काल चा देऊन गेला अरे बघ ना जनते ना बापला बघा आपल्याला सांगायला लागले तर बक्की ना कती झालं चोवीस तास काम करा मग आम्ही झोपतो का झोपलं झोपलं आमच्या घरात झोपतो कसं फेडायचं आपल्याला माहिती ना हा जाम दिसेल तू बघ मी काय करतो आलो मी जरा बाबा चक्कर मारून तर उर मंगलवाई हरसेल कुठे हो तुमच्याशी बोलतो मी कुठे ती बोर गरसेल ए, ए, ए इकडे काय सांगितलं मी तुला इकडे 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 काय सांगितलं तुला अरे पैसेच काय झालं खारी झाले आली काय पण मग अरे तीन वर्ष तुम्ही काय मागितली होती मुदत तीन वर्षे चार वर्ष झाले झालं काय आहे पूर्ण अरे काय ला पैसे काढून ह्या साड्या हे सोन नर काय हजा माझ्या करा निघाले का तुम्ही हे सगळं आज तुम्हाला शेवटची रात्र उद्यापासून जर का वावरात पाऊल ठेवला तर परत सांगितलं नाही म्हणता एका आव... रात्रीत कसं नियोजन होईल सावगार शेवटच शेवटचं सहा मी एवढं सहा महिन्या लाजा कशा वाटत नाही तुमच्या वर्षात काही नाही झालं परत निघाले सहा महिन्याची मुदत वाढवून निघायला हा सहा महिन्यात अजिबात नाही तुम्हाला हात सावकार एवढं सहा महिने फक्त म्हणजे आमचं वावर आमच्याकडे तुमचे पैसे आम्ही तुम्हाला देऊन टाकू एक एक सांगतो गोष्ट तुमच्या लक्षात येते का तुम्ही अजून बाहेरच दोन तीन ठिकाणचे ना काहीतरी वीस पंचवीस लाख रुपये लोन काढले काय बोलले त्यावेळेस तुम्ही तुम्हाला यातून बाहेर पडायचे का एक काम करा दहातलं पाच गेले जर आता थांबले नाही तर हे राहिलेलं पाच पण ना तुमचं जरा समजून घ्या अहो तुम्ही माझ्याकडून घेतले परत पंचवीस लाख रुपयाचा उसका करून ठेवलाय आणि त्याच्यापुढे तुला सांग भाऊ ह्या पैशासाठी जर तुला कुणी फटकावला रोडवर तुमची झिरो मिनटात तुमच्या त्या वावराची किंमत कमी होत असती समजून घ्या अजून बी त्याच्यातून बाहेर पडायचं तुमसे असल तो एक एकर अजूनही तुम्ही शहाने माझ्या नावचं करून द्या तुमचं टोटल कर्ज नील करतो किती आहे ते तरी आहे का वीस आहे का पंचवीस आहे तीस आहे सत्तावीस अठ्ठावीस हा सत्तावीस टोटल परत माझ्या सारखा समजून सांगणारा माणूस भेटणार तीस लाख आहे गरीब माणस आहेत म्हणून मी एक सहकार्याची भावना दाखवतोय जमतय ऐका बोल एक एकर माझ्या नावची खरेदी करून द्या सगळं टोटल कर्ज निल करून टाकतो परत ना आता हे आपल्याला असं पण आता हे पैसे फिटत माहिती आपल्या डोक्याचं ताण नको आपण आपल्या संसाराकडे बघू तीन एकर आपण अशी लिहून दिली अजून एक एकर देऊ आणि आपलं सगळं कर्ज फिटेल तीस लाख रुपये त्यांच्याकडून घेऊ असा एक राहते आपल्याला आपण कष्ट करून खाऊ ना म्हणू त्यांना हा मी त्यांनी शेवटची संध्या परत नाही सावकार आमची तयारी आहे सगळ्यांची तयारी आहे मग ठीक आता इथून कष्ट करा प्रामाणिकपणे बा त्या मातीत आणि हे बाकीचे चोसले बंद करा ते सोन्यासारखे कृती आतबायच तुम्ही गोंबलत फिरायचं तुम्ही सगळ्यांनी मिळून आदबला तर होतंय ना, ना। पोटा आहे अजून पण बरोबर मस्त कष्ट करा पोटाला पुढभर खाता चालतंय मग आपण काय करू एक दोन दिवसात एवढ्या खरेदी करून टाकू मग ती कोना कोना पैसे लिस्ट मी देतो तुमच्याकडे तुम्ही काय करा आमच्याकडे पण पण देऊ खर्चून ठीक आहे माझ्या हाताने सगळे मिटवतो पण इथून पुढे ईर्ष्य न करा लोकांना बी वाटलं पाहिजे एवढा प्रपंचाचा निघाणा झाला तरी सावरल्या कुटुंब अरे राहू द्या जिद्द चिकाटी कुठेतरी मान सन्मान जरा भेजा ठिकाणी ठेवा कष्ट करा बरोबर आहे ठरलं येऊ मग उद्या तयारीत राहा खरेदी करून द्या आणि तुमची लिस्ट द्या दोन पाच इकडे ग तिकडे टोटल कर्ज मुक्त करून टाकतो तुम्हाला येऊ चाल चला ओके राय लोकाला एकर एकर आहे तरी ते कष्ट करून खातात आपलं चुकलं खरं ही थी चार एकर गिल नसती आपण ते निर्णयच घेतला चुकीच घेतलं बाबा जाऊ द्या आता तरी तुमचे डोकी ठिकाणी पोरगी सांगत होती ऐकलं नाही मग जाऊन चला आता कष्ट करून खाऊ तू उरख गिसायपा करून चल